नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांना जनतेनं भरभरून आशीर्वाद दिले. त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी भातांगळी येथे जाहीर आभार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी लातूर तालुका सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष महादेव साळुंके यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी लातूर ग्रामीण मतदारसंघातील भातांगळी येथे होत असलेल्या जाहीर आभार सभेमध्ये सलगरा, बुद्रुक आणि रामपूर, दगडवाडी आणि बोकणगाव येथील शेकडो कार्यकर्त्यांसह मोठा गाडीचा ताफा घेऊन शेकडो कार्यकर्त्यांसह महादेव साळुंके यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी रमेश आप्पा कराड काय म्हणाले पाहूयात.
एवढा मोठा ताफा घेऊन तुम्ही आला, तुम्ही माझ्या पक्षात माझ्यावर विश्वास ठेवून आलात, मनापासून मी तुमचं स्वागत करतो. तुमचा मान सन्मान राखण्याचं काम मी आणि माझ्या पक्षातील सर्व सहकारी करतील, एवढा मी तुम्हाला शब्द देतो. जो अनुभव इथून मागच्या काळात तुम्हाला आला तो अनुभव इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला कधी येणार नाही. तुम्ही विकासाचं राजकारण करता, त्यामुळे विकासाच्या राजकारणासाठी हा रमेश कराड सदैव तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. कारण की मी महादेव साळुंकेला गेल्या पंधरा दिवसापासून ओळखतो. महादेव साळुंकेने स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या जिद्दीने जे काही कमवलंय ते त्यांनी कष्टाने कमवलेलं आहे. आणि अशा कष्ट करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभा राहणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून तुम्हाला शब्द देतो की इथून पुढच्या काळामध्ये आपण विकासाचं राजकारण करू. आडवा आणि जिरवाचं राजकारण आपण भाजपमध्ये करू शकत नाही, ते काँग्रेसवालेच करू शकतात. त्या काँग्रेसवाल्यांना अडवायचं जिरवायचं राजकारण आपण सगळेजण मिळून करू, एवढंच या प्रसंगी तुम्हाला शब्द देतो. बरोबर आहे महादेव, तुम्ही यायला उशीर केला, देर आहे लेकिन सही आहे असं म्हणायची वेळ आहे नाही, पण सरकार येण्यासाठी त्यांनी मला मदत केली, त्याचा साक्षीदार मी आहे. म्हणजे सगळ्यांना सांगतो की जरी महादेवचा प्रवेश आज जरी माझ्या पक्षात झाला असला तरी महादेवने मला निवडून येण्यासाठी काही ना काही खारीचा वाटा त्याच्या त्याच्या परीने उचलला, त्याची जाणीव मला स्वतःला आहे. आणि ती मी कधी न विसरणारा कार्यकर्ता आहे महादेव. माझ्या कार्यकर्त्याच्या स्वाभिमानासाठी माझी लढाई आहे. गेले वीस वर्ष झाले मी लढाई लढतोय, एका प्रस्थापिताच्या विरोधात लढाई लढतोय. माझ्या कुठल्याही गरीब कार्यकर्त्याचा मान सन्मान राखला गेला पाहिजे, ही लढाई माझी आहे. आणि ज्या वेळेस गेल्या दोन हजार एकोणीसला या भ्रष्ट पैशाच्या माध्यमातून आपला मतदारसंघ विकत घेण्याचं पाप या काँग्रेसवाल्यांनी केलं, त्यानं मला विधान परिषदेवर काम करण्याची संधी दिली. मला एका मतदारसंघाचा आमदार केलं नाही तर मला एका महाराष्ट्राचा आमदार करण्याचं काम माझ्या पक्षाने केलं. पण मी जरी महाराष्ट्राचा आमदार झालो तर मी आमदार माझी आमदारकी फक्त आणि फक्त माझ्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या सर्वसामान्य अठरा पगड जाती धर्माच्या लोकांसाठी आणि माझ्या कार्यकर्त्याच्या स्वाभिमानासाठी वापरली. मी विधान परिषदेचा आमदार असून सुद्धा तेराशे कोटी रुपयाचा निधी, विकासाचा निधी मी माझ्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आणला. परिषदेचा आमदार नसतो तर बळवंतराव मी आणू शकलो नसतो.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.